आज सायंकाळच्या सुमारास महाराणा प्रताप चौक येथील मोबाईल शॉपीला आग लागून लाखो रुपयाचे नुकसान. नमस्कार, Tiranga News Gangapur. आज गंगापूर येथील महाराणा प्रताप चौकमध्ये एक वर्षापासून नवीन सुरू झालेले चिंतामणी मोबाईल शॉपीला आग लागून लाखो रुपयाचे मोबाईलसह इतर साहित्य, फ्रीज, कूलर जळून लाखो रुपयाचे नुकसान झाले. सुदैवाने यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. गंगापूर शहरातील नागरिकांनी खाजगी टँकरच्या सहाय्याने आग विझवण्यात प्रयत्न केले, पण आगीने इतके रूप धारण केले की कुठल्याही प्रकारची आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले नाही. गंगापूर नगर परिषदचे अग्निशामन असून अग्नि अग्निशामन असून नगर परिषदने अग्निशामन यंत्र का पाठवले नाही, याच नागरिकांनी उलटसुलट चर्चा चालू असून असून अडचण नसून खोळंबा अशी नगर परिषदची यंत्रणा गंगापूर शहरात आहे.